आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भाजप अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांची आज राज्यसभेतील सभागृह नेतेपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदार याद्या निर्दोष राहतील यासाठी BLO मार्फत 25 जून ते 24 जुलै 2024 या पहिल्या टप्प्यात घरोघरी सर्वेक्षण केलं जाणार आहे. याच अनुषंगानं नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत मतदार यादी संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबवला जाणार आहे, अशी माहिती अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी पत्रकारांना दिली. 20 ऑगस्टला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार असल्याचं उपजिल्हा निवडणूक अधिकारी प्रवीण मोहिरे यांनी सांगितलं. नागपूर महानगरपालिकेद्वारे शहरात 116 शाळांचं संचालन करण्यात येतं. या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या एकूण 18,173 विद्यार्थ्यांच्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी नागपूर मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनात मिशन नवचेतनाची सुरुवात करण्यात आली आहे. मनपा शाळांमध्ये आपल्या पाल्याचं नाव नोंदवून त्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व सुविधांचा मोफत लाभ घ्यावा असं आवाहन मनपा आयुक्तांनी केलं आहे. नीट 2024 परीक्षेतील उमेदवारांना अवैधपणे मदत करण्याचं रॅकेट चालवणाऱ्या 4 जणांपैकी एक असलेला जलील खान पठाण या आरोपीला काल अटक झाल्यानंतर आज न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. न्यायालयानं जलील खान पठाणला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दिल्ली इथला आरोपी गंगाधर याचा लातूर पोलीस शोध घेत असून त्याला ताब्यात घेण्यासाठी एक पथक रवाना होणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. राज्य सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे दर वाढवून द्यावेत, अन्यथा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिला आहे. 27 जूनपासून राज्य विधिमंडळाचे अधिवेशन सुरू होत असून भाजप शिंदे सरकारनंही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची घोषणा या अधिवेशनात करावी अशी मागणीही पटोले यांनी केली आहे. 25 जून 1975 रोजी देशात इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लावली. या घटनेच्या कटू आठवणी स्मरणात ठेवून भारतीय जनता पार्टीतर्फे आणीबाणी एक काळा दिवस हे प्रबोधनात्मक अभियान 25 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. या अभियानात सर्व जिल्हा स्तरावर जनजागृती प्रबोधनाचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती अभियानाचे संयोजक प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिली आहे. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा आज ऑस्ट्रेलियासोबत सेंट लुसिया इथं सामना सुरू झाला आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 5 षटकात 1 गडी बाद 51 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.